नमस्कार, मी अलका सावंत बोलते. अलका आजी रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहे फणसाचे घारगे. हे बघा, हे पावश फणस घेतलेले, त्याचे गरे, त्याचं बी काढून स्वच्छ केले. हे एवढं गव्हाचं पीठ आहे, वेलची आहे थोडी आणि थोडंसं रवा आहे. तर हे आपण मिक्सरला फिरवायचं आहे. हां, आपण थोडासा गूळ पण घेतलेला आहे एवढा, कारण ते गरे तर गोडच असतात, म्हणून थोडासा गूळ घेतलेला आहे. आता पुन्हा ते वाटून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये गूळ आणि ते. आता थोडीशी वेलची पूड टाकणार आहे, रवा टाकणार आहे, त्याच्यात मिक्स होईल थोडा. पीठ बसन थोडं टाकायचं त्याच्यामध्ये.
खूप पातळ नाही, खूप घट्ट पुऱ्या मळता आल्या करता आल्या पाहिजे एवढं घट्ट.
बघा, असं घट्ट मळलेलं आहे, एकदम घट्ट. त्याचा छान गोळा केला. आपल्याला पुरीसारखं लाटता आलं पाहिजे, असे पुरीसारखं लाटायचं आणि मग त्याचे तळून काढायचे. खूप घट्ट झाले बघा, त्याला छान झालंय. तेल टाकून मालिश केले त्याला छानपैकी. आता हे दहा पंधरा मिनटं ठेवूया, नंतर आपण त्याची पुरी करूया. बघा, असं आपले झालंय, असा दहा वीस मिनटं भिजवले त्याला. आता अशा या लोया केल्या छोट्या छोट्या. तर कसं तेलाचा हात घेऊन लाटा, नाही तर मग पीठ घेऊन लाटलं तरी चालेल. ठेवलेले तेल ठेवलेले बघा तापायला. आता आपण त्याच्यामध्ये एक एक दोन दोन तळून काढूया. हां बघा, आपण आता तेलात सोडतोय. हां बघा, आता आपली कशी फुगल्यात छानपैकी अशी.
बघा कशा छान फुगल्यात आपल्या टम्म टम्म. बघा असे झालेत आपले घारगे. तुम्ही करून बघा, एकदम साधे आणि सोपे आहेत, काही अवघड काम नाही आहे. आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा. आणि नक्की करून बघा ही रेसिपी. चला भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.